महिला अत्याचाराच्या गंभीर गुन्ह्यांची नोंद घेऊन त्वरित तक्रारी दाखल करण्याचे आदेश स्थानिक पोलीस प्रशासनास देण्यात यावे, अशी मागणी शिवसेना महिला आघाडीच्या वतीनं मंचर येथील उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देऊन करण्यात आली आहे. बदलापूर येथील आदर्श या नामांकित शाळेमध्ये शिक्षण घेणाऱ्या 4 वर्षाच्या अल्पवयीन विद्यार्थिनीवरती झालेल्या लैंगिक अत्याचाराची अत्यंत निंदनीय घटना घडली आहे. आपल्या राज्यात गेल्या काही महिन्यामध्ये पुण्यामधील भवानी पेठेमध्ये असलेल्या एका नामांकित शाळेमध्ये अल्पवयीन मुलीवरती शाळेमधील एका विद्यार्थ्यानं स्वच्छतागृहामध्ये येऊन अत्याचार केला. अकोला जिल्ह्यामधील काझीखेड इथे जिल्हा परिषदेच्या शिक्षकानं 6 मुलींचा लैंगिक छळ केला. नवी मुंबईमधील कोपरखैराणे आणि उरण येथे झालेल्या घटना पाहता पोलीस प्रशासन राज्यामधील महिलांवरील अत्याचार रोखण्यासाठी किती सक्षम आहे हे दिसून येतं. तसेच अशा प्रकारच्या महिला अत्याचारावरील गंभीर गुन्ह्यामध्ये स्थानिक पोलीस ठाण्याकडनं गुन्हा नोंदवण्यास टाळाटाळ देखील करण्यात येते. राज्यामध्ये दर तासाला 5 घटना घडतायत. सन 2023 मध्ये महिलांवरती झालेल्या अत्याचाराच्या आकडेवारीचा विचार करता राज्यामध्ये बलात्काराच्या 7521 घटना, अपहरणाच्या 9698 घटना तर हुंडाबळीच्या 169 घटना घडल्यात. तसेच नातलगांकडनं क्रूर पद्धतीनं त्रासाच्या 11,226 घटना, विनयभंग, लैंगिक अत्याचाराच्या 17,281 घटना घडल्यात. तर मुंबईमध्ये मे 2024 अखेर महिन्यामध्ये बाललैंगिक अत्याचाराच्या घटनेमध्ये 509 गुन्हे नोंदवण्यात आले आहेत. सदर आकडेवारी ही चिंताजनक आहे. राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा बोजवारा उडालाय. महाराष्ट्र पोलीस दलाची ख्याती संपूर्ण जगात आहे, परंतु या ख्यातीला साजेशी तत्परता, संवेदनशीलता या गंभीर घटनांच्या चौकशीत आणि कारवाईमध्ये दिसून येत नाही. पोलिसांकडनं अशा घटनेकडे दुर्लक्ष होणं अत्यंत खेदजनक आहे आणि त्यामुळे गुन्हेगाराला अभय मिळतं असं दिसतंय. अशा प्रकारच्या महिला अत्याचाराच्या गंभीर गुन्ह्यांची नोंद घेऊन त्वरित तक्रारी दाखल करण्याचे आदेश स्थानिक पोलीस प्रशासनास देण्यात यावे, अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महिला आघाडीच्या वतीनं करण्यात आली आहे. याबाबत जुन्नर आंबेगाव उपविभागीय अधिकारी गोविंद शिंदे यांना निवेदन देण्यात आलं. निवेदन देताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या निरीक्षक जुईली शेंडे, महाराष्ट्र महिला आघाडी समन्वयक सचिव रंजना नेवाळकर, तसेच संपर्क संघटिका मेघना काकडे, नगरसेविका दीपमाला बडे, नगरसेविका स्नेहल मोरे, जिल्हाप्रमुख सुरेश भोर, विजयाताई शिंदे, सुरेखाताई निघोट आणि इतर मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित होती. स्वप्नील जाधव, सी 24 तास, आंबेगाव.